आपण जसं हॉलमध्ये जातो तो समोरचा दरवाजा घर आहे घराचा परिसर आहे म्हणजे तुम्ही तुमची गाडी आणि रोड न काही तर तुमची गाडी लागते हे गेट बंद करा आणि निवंत झोपा मस्त कोणाचं काही टेन्शन नाही मस्त कोणी काही म्हणणार नाही रोड इथपर्यंत येणं आहे आणि इकडे घर पहा आता इकडे विहीर आहे इकडे विहीर आहे तुम्हाला पाण्याचं अजिबात टेन्शन नाही नो टेन्शन नळ आला आहे फक्त पाईपलाईन चालू व्हायची आहे नळ तिथं हे घेतला आहे पाहू पाहू शकता तुम्ही आणि एकूण आहे हवा एकूण हे बी इकून पण खुली जागा आहे मस्त इथे तुम्ही बसू शकता तेव्हा इकडे आई तेव्हा येणं येणं पटकन इकडे येणं

आपण जसं हॉलमध्ये जातो ना आपण जसं हॉलमध्ये जातो तो, तो समोरचा दरवाजा या ये हे आपलं बिंद्रवण तुळशी बिंद्रवण हं ये हातपधोले पाणी देतील आता चप्पल काढू द्या म्हणजे आता तुम्हाला हातपधोले पाणी पाहिजे का आपले दव हे स्टाईल काम झालं आहे हा आहे घराचं पोर्च हा घराचं पोर्च आहे इथं आहे मस्तपैकी बंगळी 아 p a n a s i